P M स्वाधीन लाभार्थी लोककल्याण मेळाव्याचे उद्घाटक भास्कर गुडदे. मालेगाव येथे प्रधानमंत्री स्वाधीन योजना पथविक्रेता लघु व्यावसायिक फुटपाथ यांचे साठी वरील योजनेचा दोन हजार तीसपर्यंत मुदतवाढ देण्यात आली. यापुढे लाभार्थ्यांना कर्ज प्रकरणात प्रथम पंधरा हजार, दुसऱ्यांदा पंचवीस हजार तर तिसऱ्या वेळी पन्नास हजार देण्यात येणार आहेत. तरी फुटपाथ लघु व्यवसाय करणाऱ्यांनी कर्ज प्रकरण नोंदणी करून त्याचा लाभ घ्यावा असे आवाहन निरीक्षक अरुण समुद्रे यांनी केले. यावेळी बरेचसे लाभार्थी मेळाव्याला उपस्थित होते. तसेच यावेळी पथविक्रेता नगर परिषद समिती अविरोध निवडून आलेले सदस्य यांचे नामनिर्देश फलकाचे उद्घाटन म्हणून नप समिती सदस्य भास्करराव गुडदे यांच्या हस्ते करण्यात आले. उपस्थित म्हणून आतिश बोकन, सलीम प खान पठाण तथा नगरपंचायत अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. पेंटिंग कर्ज प्रकरण याला सुद्धा मंजुरात देण्यात आली आहे. प्रतिनिधी विठ्ठल भागवत.